जय शिवराय मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या मुद्द्यावरती हात घालतोय, जे वारंवार आपल्या व्हिडिओमध्ये तो मुद्दा असतोच, पण उघाडी संदर्भात, शेतकऱ्यांना फवारणी संदर्भात आणि हा जो काही अवकाळी आहे कुठल्या भागांमध्ये अजूनही धास्तीचा जो काही पाऊस पडतोय, ढगफुटी असेल, मुसळधारपणा असेल किंवा काही मोजक्या भागांमध्ये आता थोडे 3 ते 4% भाग राहिला, अशा भागांना थोडा समाधानकारक म्हणजे वाहुनी पावसाची अपेक्षा आहे या भागांसाठी. तर हा व्हिडिओ अशा 3 ते 4 मुद्द्यावरती आपण पूर्ण करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की कमेंट्स आपण व्हिडिओच्या ज्या माहिती दिलेली आहे त्या कमेंट्स घेत नाही, कारण की तो व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहावाच लागणार आहे. आणि विषय असा आहे, बऱ्याच जणांना थोडा पाऊस कमी वाटतोय पडून सुद्धा, तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, हा पाऊस उघडून गेल्याच्या नंतर त्या कमेंट करायच्यात की ज्या आम्हाला पाऊस चांगला झाला नाही ह्या टप्प्यातसुद्धा, कारण की महाराष्ट्रामध्ये बराचसा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आज तर नांदेडच्या काही भागामध्ये हद्दच झाली, कुणाच तरी म्हशी वगैरे पूर्ण वाहून गेल्यात, 70 लाखाचं नुकसान त्या बिचाऱ्याचं होऊन गेलेलं आहे. आता वळतोय उद्याच्या फवारणी संदर्भात, नियोजनासंदर्भात की कुठल्या भागाला चालेल किंवा कुठल्या भागाला होऊ शकते. खानदेश धुळेच्या काही मोजक्या भागांना उद्या दुपारनंतर थोडेफार फवारणी करता येईल, अन्यथा 2 दिवस ते 3 दिवस महाराष्ट्रामध्ये फवारणीसारखा काळ कुठेच नाहीये प्रत्येक जिल्ह्यामध्ये. पूर्व विदर्भातले शेतकरी, ऊन पडते दिवसा आणि रात्री दणक्यात पाऊस पडतोय, ही परिस्थिती अजूनही तुम्हाला 2-3 दिवस कायम आहे. सध्या आपण जर आजची 18 तारखेची जर लाईव्ह कंडिशन जर पाहिली, अकोल्यामध्ये नवे नव्हे तर विदर्भामध्ये चंद्रपूर असेल, नागपूरच्या दक्षिणेकडे भागात असेल, हिंगणघाट परिसर असेल, वर्ध्यामध्ये असेल, आजही तो मुसळधार पाऊस मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी आता सुद्धा चालू असेल. अमरावतीच्या अनेक उत्तरेकडील भागामध्ये जे काही तालुके मोडतात, प्रत्येक तालुक्याचं नाव घेणं शक्य नाही, अशा भागात सुद्धा आजच्या 18 तारखेची मध्यरात्र ही ढगफुटी सारखी राहू शकते, अलर्ट आहे. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. अकोला, बुलढाणा, जालना, नांदेड सरळ सरळ मराठवाड्यामध्ये थोडा काही तासाचा 2 तासाचा वेळ लागेल, काही ठिकाणीमध्ये लागेल. पुन्हा संध्याकाळी पाऊस आहे. मराठवाड्यामध्ये उद्या काही ठिकाणी दमदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल, त्यामुळे फवारणीचं नियोजन तुम्हाला उद्या सुद्धा करता येणार नाही. तशीच कंडिशन जळगाव जिल्ह्याची खानदेशच्या अनेक भागांची राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा समावेश आहे, इकडे अहिल्यादेवीनगर, सोलापूर, धाराशिव, बीड जिल्हा, लातूर, नांदेडसह अनेक भाग याच्यामध्ये समाविष्ट आहे. आता नाशिक क्षेत्र, पुणे क्षेत्रामध्ये आज कुठे ना कुठेतरी चांगल्या पद्धतीची दमदार हजेरी झाली. नवे नवे तर या भागामध्ये अधिकही धुमाकूळ घातलेला आहे, पण थोडे मोजक्या कमेंट येतात 2-4 बोटावरती मोजण्या इतक्या की आम्हाला मुसळधार पावसाची आवश्यकता आहे, आम्हाला वाहूनी पावसाची आवश्यकता आहे. असे भाग आपल्या अंबडमध्येही काही आहेत, काही पैठणमध्ये तुरळक भाग राहिलेत, अशा वैजापूरमध्येही काही भाग राहिलेत. काळजी करू नका, पाऊस काही जात नाहीये आणि पाऊस जी दशा महाराष्ट्राची लावली अशी अनेक भागांची तो करतोय. फक्त 3 ते 4% भागांची ती दशा करणार नाही, कारण तुम्ही भाग्यवान म्हणून आहात. परतीच्या पावसाबद्दल मी तुम्हाला बोललेलो आहे, तो विषय आता लांबत नाहीये. तर विषय असा आहे की उद्या सुद्धा महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये पावसाळी सत्र चालू आहे. 19 जी तारीख असेल आणि 20 जी तारीख असेल ह्या दोन्ही तारखा आज पुणे वगैरे भागामध्ये, नाशिक क्षेत्रामध्ये दमदार हजेरी तर काही ठिकाणी चांगली हजेरी लागली आहे. सखोल भागांमध्ये वाहुणी पाऊस होणार आहे आणि हा टप्पा पूर्णपणे तसा पाऊस झाल्याशिवाय तुमच्या भागातूनही जाणार नाही. तुमच्या विहिरीचा पाण्याचा प्रश्न, पुढे रब्बी हंगामाचा जो काही प्रश्न आहे, धुळे असेल, नंदुरबार असेल, तुम्ही काळजी करू नका. नंदुरबारला उद्या मुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा देखील आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. उद्या 19 ऑगस्ट मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी हा पाऊस तुम्हाला होऊन जाईल. तुम्ही फक्त काय करा, पाऊस आपल्याला पडत नाही या भ्रमात राहू नका. पाऊस पडल्याच्या नंतर सुधारणार सुद्धा नाही की अशी अवस्था शेतकऱ्यांची आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 60 ते 70% भागांची झाली आहे. तुम्ही काय, तुमचा परिसर काय, हा तर भाग पुढचे 15 दिवस तो उघडणार नाहीये. फक्त तुम्हाला संधी मिळाली धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये, जळगावमध्ये तर फक्त आणि फक्त 22-23 या तारखेलाच मिळेल, त्यानंतर तुम्हाला संधी मिळू शकत नाही. त्यातली कॉमन तारीख 23च आहे, संधी मिळणार नाही. मग संधी कुठल्या भागांना मिळणार आहे तो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट होता आणि एक एक तारखेनुसार हा अंदाज आपण पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. उद्यासुद्धा अहिल्यानगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर म्हणजे सरळ सरळ मराठवाडा संपूर्ण, खानदेश बऱ्याच ठिकाणी 80 ते 90% भागांना, विदर्भात उद्या पुन्हा पावसाचं सत्र आहे म्हणजे 19 ऑगस्टला. सेम कंडिशन 20 तारखेला पाहायला मिळेल, पण 20 तारखेला हळूहळू सोलापूरची सुटका होते, पण पाऊस उघडीप काळात सुद्धा आहे, त्याबद्दलही बोलणार आहोत. तर सोलापूर, धाराशिव, बीड जिल्हा, नांदेड पट्टा वगैरे वगैरे भागांमध्ये पावसाचा जो थोडा उसळतोय दुपारनंतर म्हणा, पण या भागामध्ये 20 ते 25% भागांना तो उघडल्यात जमा नाहीये. ढगाळ किंवा फटकारा किंवा अशी परिस्थिती याच्यामध्ये राहील. हेच ॲक्च्युअल आपल्या प्रयोगशाळेमधनं तंतोतंत सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. ज्यांनी कोणाला माझा अनुभव नाहीये त्यांनी निगेटिव्ह कमेंट करण्याची काही आवश्यकता नाहीये. जसं आपण दवाखान्यामध्ये इलाज झाला नाही तर डॉक्टर बदलतो, तसा तुम्ही हवामान तज्ज्ञ बदला, बाकीचं टेन्शन घ्यायची गरज नाही. तर अशा पद्धतीची परिस्थिती ह्या 20 तारखेला आहे. 21 आणि ह्याच 20 तारखेला खानदेश आहे. मी खानदेशला काय सांगितलंय, छत्रपती संभाजीनगरपासून विदर्भाच्या उत्तरेकडील भागांना तुम्हाला सुट्टी पण 29 ते 30 ऑगस्टपर्यंत तरी नाहीये, त्यानंतर सुद्धा नाहीये. पण या काळामध्ये गाव बदलून तालुका बदलून उघाड मिळेल, पण जशी उघाड मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी पाहायला मिळणार आहे किंवा पूर्व विदर्भ पूर्व मराठवाड्यासाठी पाहायला मिळणार आहे, तशी उघाड तुम्हाला अजिबात नाहीये.
हा निसर्गाचा काही बदल झाला तरी सुद्धा आपला जो काही शब्द असतो आणि जी काही मी माहिती दिलेली असते ही ठाम राहतो. चुकला तर डायरेक्ट चुकला म्हणेल, आला तर रिअलच म्हणेल, अशी परिस्थिती आपली सुद्धा आहे. 21 तारखेपासून मराठवाडा तेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रासह अनेक भागामधला पाऊस हा आपली जी काही टफ लाईन आहे ती उत्तरेकडील राज्यांमध्ये झारखंड असेल, बिहार असेल, MP असेल, गुजरात असेल, इकडे हा त्याचा प्रभाव मिळवतो आहे. जो कमी दाबाचा पट्टा आहे तो उत्तरेकडे सरकतो आहे. त्यामुळे 21 तारखेपासून राज्यातला पाऊस थोडा ओसरेल, पण हे होत नाही की तरी लगेच जे काही 2-3 दिवसाच्या विश्रांतीनंतर या काळातही स्थानिक वातावरणाचा पाऊस पडण्याची भीती मराठवाड्याला आहे, पूर्व विदर्भाला आहे वगैरे वगैरे भागांमध्ये आहे. ठीक आहे, पण याच्यामध्ये टक्केवारी खूप कमी आहे, त्यामुळे तुमचे कामं 21 पासून बिना अडथळा होऊ शकतात. पण 24 आणि 25 अशी तारीख आहे. आता ही 22-23ला जी काही उघडमोड होती ती बऱ्याच ठिकाणी आहे, पण 23ला नागपूर सारख्या ठिकाणी, पूर्व विदर्भासारख्या ठिकाणी, उत्तर महाराष्ट्र संभाजीनगरपासून पलीकडे नाशिक क्षेत्र, पुणे ते उत्तरेकडील नंदुरबार, शहादा, खानदेश संपूर्ण भागामध्ये पावसात 23लाही 23 नंतरही ॲक्टिव्ह राहू शकतो. सुरुवातीला बोलताना तेच बोललो की 22-23ला फक्त खानदेशला थोडी उघडीप मिळू शकते, मराठवाड्याला मात्र दक्षिण भागामध्ये 4 ते 5 दिवसाची बरी उघडीप मिळू शकते, पण उघडीपामध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस हा राहू शकतो. 25 तारखेला पुन्हा वातावरण जे आहे ते सक्रिय होते. या सक्रिय वातावरणामध्ये सोलापूर येतोय, लातूर पट्टा येतोय, नांदेड पट्टा येतोय, विदर्भ बऱ्याच ठिकाणी येतोय, पण हा पाऊस या पावसासारखा तीव्र राहणार नाही याची भीती मात्र तुम्हाला निश्चिंत करण्याचा अंदाज देतोय. आणि हा पाऊस पुन्हा 2-3 दिवसासाठी असं स्थानिक वातावरणासारखा राहील. एवढं मोठं व्याप्तीचा विषय त्याच्यामध्ये फारसा येणार नाही. जे काही 25-23 बाबतीत बोलतोय आपण, रोजच लाईव्ह घेणार आहे, रोजच या विषयावरती बोलणार आहोत, पण हा अंदाज अगोदर देणं हे तुम्हाला महत्त्वाचं होतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की ऑगस्ट महिना संपतो ना संपतो पुन्हा एकदा एक लो प्रेशर महाराष्ट्राला चांगलंच परेशान करणार आहे. तो पाऊस श्री गणेश उत्सवामध्ये टिकून राहणार आहे. तर आता लक्षात आलंय, मराठवाड्यासाठी 5-6 दिवसाचा स्थानिक वातावरणाचा विषय जर सोडून दिला तर वेळ मिळू शकतो. त्या 21 पासून पुढे, 21ला सुद्धा काही काही गावांना नाहीच, पण 21 पासून पुढे 80% 70% भागांना उघडीप मिळते. पण हा विषय जो आहे पुन्हा 24-25ला वातावरण ॲक्टिव्ह करू शकतोय. त्यामुळे फवारणीकडे आणि ड्रिचिंगकडे जो काय आपला भर असतो तो तसा चालू द्या, पिकं वाचवण्याच्या तयारीत राहा. तर मित्रांनो, माहिती आवडत असेल तर अनेक शेतकऱ्यांना तुमच्या प्रोफाईलला ती माहिती शेअर करत जा आणि माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.